नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाचे अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न गुरुवारी झाला होता, पण फायरवॉलमुळे हॅकरचा प्रयत्न फसला. माननीय कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी तत्काळ दखल घेत सुरक्षेसंबंधीचा आढावा घेतला. विद्यापीठाची वेबसाईट ही गेल्या काही महिन्यापूर्वी हॅक करून त्यावरील वॉटरमार्कसह इतर गोष्टींचा वापर करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन वेबसाईटची सुरक्षेसाठी चोख उपाययोजना केल्या होत्या. पण त्यानंतर दिनांक तेवीस रोजी पुन्हा विद्यापीठाची वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न हॅकर्सकडून झाला होता. गुगल सर्च इंजिनद्वारे शिवाजी विद्यापीठाची वेबसाईट शोधणाऱ्या व्यक्तींना ही साईट हॅक झाली असण्याची शक्यता आहे, अशा स्वरूपाचा संदेश दिसत होता. पण बिंग, डकडकगो इत्यादी अन्य सर्च इंजिनवर असा संदेश दिसत नव्हता. तरीही खबरदारीचा उपाय म्हणून संगणक केंद्रामार्फत फायरवॉल सुरक्षेची तपासणी केली असता काही पृष्ठे हॅक करण्याचा प्रयत्न झाल्याचे दिसून आले. या पृष्ठांबाबत खबरदारी घेण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गुगल सर्च इंजिनला देखील सदर बाब कळवण्यात आली आहे. मित्रांनो, वेबसाईट हॅक करण्याचा झालेला प्रयत्न फायरवॉलमुळे असफल ठरला. विद्यापीठाची वेबसाईट ही सुरक्षित आहे असे संगणक केंद्राचे संचालक अभिजित रेडेकर यांनी सांगितले आहे. मित्रांनो, तरीही तुम्ही परीक्षेसंबंधित माहिती घेताना किंवा पैसे ट्रान्सफर करताना म्हणजे परीक्षा फॉर्म भरताना, ट्रान्झॅक्शन करताना वेळोवेळी काळजी घ्या.